डोंबाळे हातवरती कर, बारामतीचा पैलवान आहे आणि विरुद्ध रुद्र अर्जुन हातवरती कर. या गावचा आहे का? या गावचा आहे. कुस्ती बघा बरं का या पोरांची दोघांची दोन्ही. आणि सलामीला ढाक लावायला गेला अभंग आणि ढाक लावली सलामीला. वा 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 वा, लढण्याची आईट बघा त्या पोराची. पंचाने निर्णय दिलेला नाही, ढिलं पडायचं नाही दोघांनी. अतिशय लढाऊ पैलवान आहे वरला अभंग.
नऊ नंबर आरव सांगळे, आरव हातवरती करा आरव. आणि राज पाटील शबास आहे.
आणि आडवात पकडलेला आहे अभंग डोंबाळेनं. पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आहे.
नंबर सांगा फक्त, नंबर पंच कुस्ती नंबर सांगा की चिठ्ठीचा. सतरा नंबर गणेश वाघमोडे आणि प्रशांत अर्जुन.
पायाकडे लक्ष असू द्या. आणि रुद्रनं कब्जा घेतला आता अभंगाचा.
प्रशांत प्रशांत चलकिर आपला जोडीदार आलेला आहे.
संभा खाडे आला मैदानात आणि खालून डंकी मारली अभंगना. सुंदर कुस्ती, टाळ्या करा दोघांसाठी सगळ्यांनी. कुस्तीतले तज्ञ मंडळी इथं आहे. आणि पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय अखेरचा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभंग डोंबाळे बारामती विजय झालेला आहे. संदीप डोंबाळेचा चिरंजीव आहे. सुंदर कुस्ती मारलेले कळंबच्या मैदानात, इंदापूर तालुका.
मदनवाडीचं गाव आहे त्याचं. दहा.